मसाला वाटलेला नाही आहे, वांग्यामध्ये मसाला भरलेला नाही आहे, वांगे शिजले की नाही हे बघायची सुद्धा गरज नाही. तर झटपट होणारी ही सगळ्या वांग्याची भाजी खूप छान लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा. कमी वेळात एकदम भारी अशी भाजी, चला कर पटकन करून घेऊ. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पहिल्यांदा एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते गरम करायला ठेवायचं. तर गरम करत असताना त्यावर प्लेट झाकलेली आहे, म्हणजे गॅस कमी लागतो आणि पटकन पाणी गरम होते. तर इथे मसाले वांगे करायचे आहे, त्यामुळे छोटे छोटे वांगे घेतलेले आहे, कोवळे असे, आणि त्याला ना कापून घ्यायचे. तर आधी इथे मी चांगले त्याचे देठ जे आहे अशा प्रकारे कापून घेणार आहे, फक्त थोडंसं देठ ठेवायचं आणि वांगे जे आहे ना त्याला असे मधून काप करायचे, म्हणजे आपल्याला ब बघू पण शकतो आपण की कीड लागलेली आहे की नाही. कीड लागली असेल तर कापून घ्यायचं किंवा वापरायचं नाही. अशा प्रकारे सगळे वांगे इथे कापून घेतलेले आहे. नंतर एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये हे वांगे टाकून घ्यायचे. आता जिथे कीड असेल ते तो भाग कापून घेतलेला आहे मी वांग्याचा, आणि यामध्ये मीठ टाकलं म्हणजे याचं जे काळपट पाणी आहे ते निघून जाते. नंतर एका पॅनमध्ये थोडेसे शेंगदाणे बघा, पाच ते सहा वांगे घेतलेले आहे, त्यामुळे इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेतले छोट्या चम्मचनी, आणि त्याला मंद आचेवर चांगले असे भाजून घ्यायचे फुटेपर्यंत. तर बघू शकता, तर मी इथे मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे. आणि इथे सुकं खोबऱ्याचा कीस घेतलेला आहे, तर तो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा. पण इथे लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम बि बिलकुल जास्त करायची नाही, आधीच तवा पॅन तापलेला होता. तर मी इथे मग गॅस बंद करून टाकली. नंतर त्या गरम पॅनमध्येच थोडंसं अलस कलस करून ते खोबऱ्याचा किस आहे ना तो भाजून घेतला. आता इथे शेंगदाणे भाजलेले आहेत, तर त्याचे छिलके काढून घेण्यासाठी मी असं याला छोट्याशा गोट्याने रगडून घेतलं आणि छिलके जे आहे ना पांखडून घेतले. नंतर एका मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाणे जे भाजलेले होते ते टाकायचे आणि खोबऱ्याचा किस जो आपण भाजून घेतलेला होता तर पटकन भाजला जातो हे लक्षात घ्या, नाहीतर जळल्या जाईल. आणि तो वाटून घ्यायचा, बिलकुल पाणी वगैरे वापरलेलं नाही, कोरडा मसाला आहे. तर जास्त मसाला वाटण्याची गरज नाही आहे आपल्याला या भाजीसाठी, एकदम मस्त अशी भाजी होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मसाला वाटून झालेला आहे, तर एका कुकर घेतलेला आहे एक, आणि त्यामध्ये तेल टाकायचं जेवढं भाजीला लागतं तेवढं, आणि तेल तापून झालं तेल तापवायला ठेवायचं. तर इथे कुकर घेतलेला आहे की वांगे जे आहे ना पटकन शिजल्या जातात आणि बिलकुल पुन्हा पुन्हा पाहायची गरज नसते. तर मी इथे कुकरमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला. मोहरीचं तडतडणं थांबलं त्याच्यानंतरच जिरं टाकलं आणि जिरं भाजल्यानंतरच मी कढीपत्ता टाकला. नंतर इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, दोन कांदे घेतले, चांगले बारीक चॉपरमध्ये बारीक केलेले आहे. चॉपर नसेल तर तुम्ही असेच बारीक कापून घ्या आरामामध्ये. नंतर कांदा पटकन शिजण्यासाठी इथे मी मीठ टाकलेलं आहे. तर भाजीला म्हणजे चवीपुरतं भाजीला जेवढं लागेल तेवढं मी इथे मीठ टाकून घेतलं, थोडंसं वगैरे टाकलेलं नाही. आणि चांगलं परतून घ्यायचं, पटकन कांदा परतला जातो. आणि इथे मग टाकलेलं आहे अद्रक लसूणची पेस्ट. तर मी इथे एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, छान फ्रेश अशी, आणि त्याला एक मिनटासाठी चांगलं असं परतून घ्यायचं. आता पेस्ट छान अशी परतून झालेली आहे. तर इथे मी एक चम्मच धने हळद पावडर, दोन चमचे तिखट टाकलेलं आहे आणि एक ते दीड चम्मच धने पावडर टाकलेलं आहे. तर चांगलं याला परतून घ्यायचं. आता या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. गॅसची फ्लेम छान अशी लो ठेवली, मसाले भाजले की यामध्ये एक टोमॅटोची प्युरी मी केलेली होती मिक्सरमध्ये. तर टोमॅटो छान बारीक कापून मिक्सरला फिरवून घेतले. तर टोमॅटोची प्युरीसुद्धा इथे चांगली एक ते दीड मिनटं किंवा दोन मिनटं चांगली अशी मंद आचेवर परतून घ्यायची आणि छान असं तेल सुटतं. तर आता यामध्ये जो मसाला आपण भाजून घेतलेला होता तर तो टाकायचा. पूर्ण मसाला मी इथे वापरलेला आहे, तर जो जास्त नव्हता, थोडाच होता. आता मसाला इथे बघू शकता घट्ट एकदम झालेला आहे. तर मसाला आपण हा भाजलेला होता त्यामुळे जास्त वेळ भाजण्याची गरज नाही, पटकन भाजल्या जातो. तर इथे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, पण मी पाणी वगैरे टाकलेलं नाही. तर पाणी थोडंसं टाकायचं असेल तर टाकून घ्यायचं, नाही टाकलं तरी चालेल. मी इथे आता वांगे टाकलेले आहे. तर वांगे टाकून चांगले एक मिनटासाठी असेच लसकलस करून पर परतून घ्यायचे. तर मी गरम करायला पाणी ठेवलेलं होतं स्टार्टिंगला, तर ते पाणी यूज करायचं. गरम पाण्याचाच वापर करायचा. कोणतीही रस्सा भाजी करायची असली तर भाजी खूप छान होते. ही एक महत्त्वाची टीप आहे सगळ्याच भाज्या करण्यासाठी. नंतर इथे थोडंसं पाणी टाकलं आणि परतून घेतलं. तर यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं असल्यामुळे घट्टसर रसा होऊन राहिलेला आहे. तर याला थोडंसं आता मी झाकण लावून एक वाफ घेणार आहे पंधरा ते वीस सेकंदाची. नंतर पुन्हा बघू शकता तुम्ही तेल मस्त असं सुटलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी बिलकुल लो ठेवलेली आहे, एकदम लो. आणि पुन्हा एकदा चांगलं असं परतून घ्यायचं. आता थो पुन्हा एकदा झाकण लावून परत म्हणजे मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा पंधरा सेकंद पंधरा ते वीस सेकंद चांगली वाफ द्यायची आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं.
अशा प्रकारे जे आहे ना भाजी पटकन होते. आता यामध्ये जे राहिलेलं गरम पाणी आहे ते टाकून घ्यायचं आणि जे बाजूला गरम करून घेतलेलं पाणी होतं ते टाकलेलं आहे. तर या रस्स्याच्या भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करा, भाज्या खूप छान होतात. आता जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा रस्सा टाकायचा, उकळू द्यायचं आणि शेवटी यामध्ये थोडासा जो आहे ना गरम मसाला टाकायचा. तर यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. एक ते दोन मिनटं मी याला चांगलं उकळी येऊ दिलं आणि शेवटी गरम मसाला टाकला, मिक्स केलं आणि याला आता कुकरचं झाकण लावायचं आणि याला एक शिट्टी हाय फ्लेमवर किंवा दोन शिट्ट्या हाय फ्लेमवर घ्यायच्या आणि गॅस बंद करून द्यायची. तर मी इथे दोन शिट्ट्या हाय फ्लेमवर घेतल्या आणि कुकर बघू शकता थंड झालेला आहे आणि भाजी एकदम रेडी आहे. बघू शकता अधेमध्ये वांगे बघण्याची गरज नाही, झंझट नाही, झटपट अशी मसाले वांग्याची भाजी रेडी होते. तर बघू शकत असाल तुम्ही एकदम मस्त अशी वांग्याची भाजी, मसाला न भरता, मसाला एकदम वाटलेला नाही आहे, वांगे बघायची गरज पडली नाही वांगे शिजवताना, मसाले वांगे शिजव sagle vange शिजवताना. तर अशा प्रकारची भाजी नक्की ट्राय करून बघा. तर आता सर्व करून घेऊ याला गरमागरम भाकरीसोबत, पोळीसोबत, गरमागरम भातासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.